नमस्कार मित्र हो, प्रतिवर्षी हिंदू धर्मात हिंदू देवता हनुमान जन्माच्या स्मरणार्थ चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला हनुमानाचा जन्मोत्सव सर्वत्र उत्साहाने आनंदाने साजरा केला जातो. सूर्योदयाला हनुमानाचा जन्म होतो अशी कथा आहे. या दिवशी हनुमानाच्या देवळात सूर्योदयाच्या आधीपासून षोडशोपचार पूजेला तसेच कीर्तनाला प्रारंभ करतात. हनुमानाचा जन्म नाशिक येथील अंजिनेरी येथे वानरगणांचा मुख्य केसरी आणि त्याची पत्नी अंजनी यांच्या पोटी झाला असे म्हटले जाते. हनुमानाची आई अंजना एक अप्सरा होती, जिचे एका क्रोधी ऋषींनी माकडात रूपांतर केले होते. ऋषी म्हणाले, अंजना तिच्या मूळ रूपात परत येऊ शकते जर तिने एक शक्तिशाली मुलास जन्म दिला. आणि म्हणूनच हनुमानाचा जन्म एक शक्तिशाली, ताकदवर, लहानपणापासूनच विविध शक्तींनी सिद्ध होता. बालपणी तो सूर्याला पकडायला गेला, इतका तो बलाढ्य होता. हनुमान हा आजही चिरंजीवी आहे. सर्वश्रेष्ठ रामभक्त म्हणजेच हनुमान. हनुमानाला मारुती, बजरंगबली, अंजनेय, महारुद्र, पवनपुत्र, महावीर नावांनी संबोधले जाते. त्याला रुद्रावतार मानले जाते, कारण एकूण 11 रुद्रांपैकी एकादश रुद्रांत त्याची गणना केली जाते. भीम हे एकादश रुद्रांतील एक नाव आहे, म्हणून त्यास भीमरूपी महारुद्र असेही म्हणतात. महाराष्ट्रात शनिवार तर उर्वरित भारतात शनिवार आणि मंगळवार मारुतीच्या पूजेचे वार मानले जातात. रुईची पाने, शेंदूर, तेल, रुईची फुले मारुतीस अर्पण करण्याची पद्धत आहे. अशा हिंदू देवता हनुमानास माणसाच्या हृदयात देवता म्हणून खूप मोठे स्थान आहे.